आहे आपण सगळे वेगळे वेगळे.
कोणी एकाने अभिप्राय द्यायचा.
तर सगळ्यात आधी मी समजते की हे 1, 2, 3, 4 गट आहे. प्रत्येक गटासाठी मी एक एक अशी कृती केलेली आहे तयार. तर त्या गटातील ज्या मुलाला किंवा मुलीला वाटते की मी त्या ह्याच्यामध्ये बसत आहे त्यांनी उभं राहायचं आहे. जसं या गटासाठी केलेलं आहे, हत्तीचे असतात सुपा एवढे कान, सांगा बरं कोण आहे गोरी गोरी पान. या गटामध्ये सगळ्यात जी गोरी व्यक्ती आहे ती आपल्यासमोर येऊन उभी राहते. आता गट क्रमांक 2 साठी आहे बघा. चेहऱ्याला इंग्रजीत म्हणतात फेस, चेहऱ्याला इंग्रजीत म्हणतात फेस, सांगा बरं कुणाचे आहेत कुरडे केस. या गटात ज्यांचे कुरडे केस आहेत ते येऊन उभे राहतील समोर. आहे, आहे.
मॅडम, शब्दप्रयोग चेंज करा. कुणाला नाहीत केस.
नाही, आपल्याला निगेटिव्ह नाही घ्यायचं आहे, पॉझिटिव्ह घ्यायचं आहे, निगेटिव्ह नाही घ्यायचं आहे. या सर, या सांगा.
कुरडे गेले साखर करता.
तिसऱ्या गटासाठी आहे, पानाचा रंग हिरवा कंच, पानाचा रंग हिरवा कंच, सांगा बरं वर्गात कोण आहे सर्वात उंच या गटामध्ये.
आहे सर, सर, सर आहेत.
चला या.
बढिया बढिया बढिया.
आता गट क्रमांक 4 साठी आहे, कुटुंबाचे घटक आई बाबा मित्र, कुटुंबाचे घटक आई बाबा मित्र, कुणाला काढता येते सर्वात सुंदर चित्र.
सर्वात सुंदर चित्र.
ज्याला वाटते की सगळ्यात चांगलं चित्र काढतात त्यांनी समोर यायचं.
या या या, स्वतःहून या, सहकार्य करा.
स्वतःहून आले तरी चालेल.
जा मडावी सर, समोर जा. मडावी सर,
नाही, आपल्याला 4 पाहिजे आहेत आणि 4 गटातून 4 व्यक्ती पाहिजे आहेत.
रायपुरे सर जा ना, मी चित्र नाही काढत.
जर खूप चांगलं नसेल काढतायत तरी पण येऊ शकता समोर.
बस तरी पण येऊ शकता. जा जा जा.
तर आपण आता यांचे दोन दोनचे गट पाडूया. तर या दोघांचा एक गट आणि या दोघांचा एक गट. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या समोर जी 4 मुलं आहेत, आता मुलंच समजूया, 4 पहिल्या वर्गातली मुलं आहे असं आपण समजूया. तर या प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी चांगलं आहे, ते आपल्याला शोधायचं आहे. प्रत्येक मुलगा वेगळा असतो, प्रत्येकात काहीतरी चांगलं असतं आणि ते आपल्याला शोधायचं असतं. तर आपण जर कामिनीचा विचार केला तर हिच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
आपल्या जोडीदाराबद्दल आपल्याला सांगायचं आहे, म्हणजे वाईट गोष्टी सांगायच्या नाही, फक्त चांगल्या गोष्टी ज्या आपल्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या सांगायच्या आहेत.
सकारात्मक.
सांगा सर.
नेहमी प्रसन्न असतात, आनंदी असतात.
छान.
हा, आणि हा सगळ्यात म्हणजे त्यांचं म्हणजे गोऱ्या आहेत. आता आपण जर आपल्या वर्गात विचार केला सगळ्यात गोऱ्या त्याच आहेत, म्हणजे त्यांच्याकडे बघितल्याबरोबर त्यांचा जो गोरा वर्ण आहे तो आपल्याला दिसतो आणि तो त्यांचा म्हणजे फक्त चेहऱ्यावरचा जर विचार केला, फक्त दिसण्याचा जर विचार केला तर त्या अतिशय सुंदर आणि गोऱ्या दिसत आहेत, आहे की नाही? हा त्यांचा गुण आहे. आता तुम्हाला सांगायचं की साखरकर सरांमध्ये तुम्हाला काय दिसते? हा, विद्यार्थ्यामध्ये.
शांत
अभ्यास करण्यामुळे चष्मा लागलेला आहे.
कोरडे आहे.
तर आपण आता सरांना उभं केलं कोणत्या याच्यामध्ये की त्यांचे केस कुरडे आहेत.
कुरडे.
हा, सर्वांचेच केस कुरडे नसतात, काही लोकांचे सरळ असतात. तर कुरडे केस हा त्यांचा काय आहे, एक दागिना आहे असं म्हणता येईल, किंवा त्या व्यक्तीचा एक त्या कुरडे केसामुळे त्या व्यक्तीचा चेहरा छान दिसतो. तर यांच्या गटामध्ये सगळ्यात उंच जे आहे बर्डे सर, त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल सर?
तर हे यांचं व्यक्तिमत्व खूप छान आहे, उंच आहे, पर्सनॅलिटी चांगली आहे आणि शांत स्वभावाची आहे.
तुम्ही सांगा सर.
सर उत्तम गायक आहे.
चित्रकार, चित्रकार होते.
चित्र काढतात, छान चित्र काढतात आणि सोबतच उत्तम गायक पण आहेत आणि त्यांच्याकडे नेतृत्व कौशल्य आहे, छान आहे आणि ते नेतृत्व करू शकतात असं मला वाटतं.
तर यांनी प्रत्येकाने आपापला म्हणजे आपापल्या जोडीदाराचं जे वर्णन केलं त्यावरून आपल्याला प्रत्येकामध्ये काहीतरी चांगला गुण असतो आणि आपल्यामध्ये जो चांगला गुण आहे, प्रत्येकात चांगले पण असतात आणि वाईट पण गुण असतात. आपल्यात जे चांगले गुण आहेत ते आपण वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जे वाईट गुण आहेत किंवा आपल्यामध्ये जे कमतरता आहे, उणीव आहे, प्रत्येकात काहीतरी कमतरता असते, कोणी 100% परिपूर्ण नसतो. आता जर आपण विचार केला तर आपल्या वर्गात पण अशा प्रकारचे मुलं असतात आणि काही मुलं खूप सुंदर असतात दिसायला, नीटनेटके राहतात, काही थोडे काळे सावळे असतात, काही उंच असतात, काही ठेंगणे असतात. पण प्रत्येकामध्ये काहीतरी जो चांगला गुण असतो त्या गुणामुळे तो प्रत्येकापासून वेगळा होत असतो. आता कामिनी, तू सांग, तुझ्या कुटुंबात तुला किती बहीण आणि भाऊ आहे?
मला एक भाऊ आहे आणि
आणि सगळ्यांमध्ये सुंदर कोण आहे? आता आपण बघतो की कामिनी सगळ्यात सुंदर असल्यामुळे काय होते, कुटुंबामध्ये सुद्धा जेव्हा एखाद्या बाहेरचा व्यक्ती येतो तेव्हा काय होतं, तर कुटुंबातल्या व्यक्तींचा जे बाकीचे येणारे असतात ते काय म्हणत असतात की ही तीन तीन बहिणी आहे पण ही सगळ्यात सुंदर आहे.
शॉर्टच घ्या, शॉर्ट.
मग बाकीच्यांवर काय परिणाम होत असेल त्याचा कोणाला सांगता येईल?
जास्त लंबा नका घेऊ.